नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, junipension योजना पुन्हा एकदा सुरू, सरकारचा नवीन निर्णय, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, भारत सरकारने दोन हजार पंचवीस पासून junipension योजना पुन्हा लागू करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. हा निर्णय केंद्रातील हजारो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक ठरणार आहे. कर्मचाऱ्यांनी अनेक वर्षापासून जुन्या पेन्शन योजनेची मागणी केली होती. त्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला आता सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे. नवीन योजनेच्या तुलनेत जुनी योजना अधिक सुरक्षित आणि फायदेशीर मानली जाते. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीनंतरचे आर्थिक भविष्य अधिक स्थिर होईल. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंद आणि समाधानाचं वातावरण निर्माण झालं आहे. बघा तर मंडळी, junipension योजना पुन्हा लागू या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ओल्ड पेन्शन स्कीम ही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त आणि विश्वासार्ह योजना मानली जाते. या योजनेमुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर त्यांच्या शेवटच्या पगाराच्या प्रमाणात दर महिन्याला निश्चित पेन्शन मिळते. या योजनेची खास बाब म्हणजे ती कोणत्याही बाजारातील चढ उतारापासून सुरक्षित असते. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतरचा आर्थिक आधार स्थिर राहतो. दोन हजार चार पूर्वी सरकारी नोकरीत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळतो. मात्र दोन हजार चार नंतर केंद्र सरकारने नवीन पेन्शन योजना म्हणजेच एन पी एस लागू केली. या नव्या योजनेत पेन्शनची रक्कम शेअर बाजारच्या कामगिरीवर अवलंबून असते, त्यामुळे त्यात निश्चितता नाही. बघा तर मंडळी, निवृत्तीनंतर निश्चित मासिक पेन्शन मिळते. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. junipension योजना म्हणजेच ओ पी एस ही एक पारंपरिक आणि विश्वासार्ह निवृत्ती योजना आहे. या योजनेअंतर्गत कर्मचारी निवृत्त झाल्यानंतर त्यांना निश्चित रकमेची मासिक पेन्शन दिली जाते. ही पेन्शन त्यांच्या शेवटच्या मिळालेल्या वेतनावर आधारित असते, त्यामुळे भविष्यातील आर्थिक धैर्य टिकून राहते. या योजनेत बाजारातील चढ उताराचा कोणताही परिणाम होत नाही, त्यामुळे जोखीममुक्त उत्पन्नाची हमी मिळते. संपूर्ण आर्थिक जबाबदारी सरकाराकडून घेतली जाते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना खात्रीचा आधार मिळतो. या योजनेचा आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे कर्मचारी मरण पावल्यावर त्यांच्या कुटुंबियांना पेन्शन सुरू राहते. बघा तर मंडळी, एन पी एसमध्ये पेन्शन बाजारावर अवलंबून असणे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. नवीन पेन्शन योजना ही एक गुंतवणूक आधारित योजना आहे, जी निवृत्तीनंतर नियमित उत्पन्न मिळवण्यासाठी तयार करण्यात आली आहे. या योजनेत गुंतवलेली रक्कम शेअर बाजाराशी संबंधित असते, त्यामुळे नफा किंवा नुकसान दोन्ही शक्यता असते. त्यामुळे या योजनेतून मिळणारी पेन्शन रक्कम निश्चित नसते.
आणि बाजारातील स्थितीमुळे ती बदलू शकते. एन पी एसमध्ये केंद्र सरकार आणि कर्मचारी दोघांचेही मासिक योगदान असते, त्यामुळे दीर्घकालीन बचतीस चालना मिळते. ही योजना खाजगी आणि सरकारी दोन्ही क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी उपलब्ध आहे. दीर्घ मुदतीसाठी गुंतवणूक करणाऱ्यांसाठी ही योजना फायदेशीर ठरू शकते. कर्मचाऱ्यांनी junipension योजना पुन्हा मागितली, या संदर्भात सविस्तर माहिती बघूया. गेल्या काही वर्षापासून सरकारी कर्मचाऱ्यांच्या संघटनाकडून junipension योजना पुन्हा लागू करण्याची सातत्याने मागणी केली जात होती. त्यांचे म्हणणे होते, नवीन पेन्शन योजनेत निवृत्तीनंतर स्थिर उत्पन्नाची खात्री मिळत नाही. बाजारातील चढउताराचा परिणाम पेन्शनच्या रकमेवर होतो आणि त्यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांच्या आर्थिक धैर्यावर धोका निर्माण होतो. या पार्श्वभूमीवर अनेक राज्यांनी आधीच जुनी योजना परत आणली आहे. आता केंद्र सरकारनेही याच दिशेने पाऊल उचलले आहे. कर्मचाऱ्यांच्या दीर्घकाळाच्या मागणीकडे लक्ष देत केंद्राची जुनी योजना पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. कुटुंबियांना फॅमिली पेन्शनचा लाभ या संदर्भात आपण सविस्तर बघूया. junipension योजना ही निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत विश्वासार्ह आर्थिक पाठबळ आहे. या योजनेत निवृत्तीनंतर दरमहा निश्चित रक्कम मिळते, जी त्यांच्या मासिक खर्चासाठी स्थिर आधार देतो. याशिवाय महागाई भत्ता मिळाल्यामुळे पेन्शनची रक्कम वेळोवेळी वाढत राहते, त्यामुळे जीवनमानात फारसा फरक पडत नाही. या योजनेचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे पात्र कुटुंबियांना फॅमिली पेन्शनचा लाभ मिळतो. वैद्यकीय सेवा देखील सतत सुरू राहतात, जे वृद्धापकाळात खूप महत्त्वाचे असते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही योजना पूर्णपणे सरकारकडून चालवली जाते, त्यामुळे त्यावर विश्वास ठेवता येतो. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.